या व्हिडिओचं शीर्षक वाचून तुम्ही चक्रावले काय? म्हणजे नवीन कोळशाच्या खाणी वगैरे काय, हे म्हणजे तुम्ही म्हणाल का बा हे अचानक काय नवीन आहे, काय बोलून राहिला? देशात नवीन खाणी सापडल्या का कोळशाच्या? आणि हे कधी झालं? बातमी नाही कुठं, काही नाही, पेपरमध्ये चुलकुडून कळलं, फुका तर नाही मारू राहिला? जरा थांबा राजे हो, घोडे आवरा. तेच समजून सांगायसाठी मी हा व्हिडिओ करू राहिलो. शेवटपर्यंत बघा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर का चॅनल सबस्क्राईब केलं नसेल ना तर चॅनल तेवढं सबस्क्राईब करा. 1 सेकंद लागते राजे, जास्त वेळ नाही लागत, कंजूसी नका करू सबस्क्रिप्शनमध्ये. तर मी सांगून नाही राहिलो का बा इतिहासातली सर्वात लांब लढाई, शेकडो वर्ष चालली, 20-20 पिढ्यांनी लढलेली लढाई, 500-600 वर्ष लढा दिला या सगळ्यांनी. शेवटी ते जिंकले, त्यांना जे पाहिजे ते मिळालं. भारतामधली मुस्लिम आक्रमकांची, मुघल आक्रमकांची जी काही निशाणी होती ती जमीनदोस्त झाली आणि तिथे पुन्हा दिमाखात भव्य राम मंदिर उभं राहिलं. श्रीरामाची जन्मभूमी आहे ती. जगातल्या प्रत्येक हिंदूसाठी की नाही ही मोठी अभिमानाची गोष्ट आहे. पण काही हिंदू असे आहे आपल्याच देशामधले, त्याच्या हे सगळं झालं त्याच्यामुळे यांच्या पार्श्वभागाला आग लागली आहे. सोशल मीडियावर यांची जी रडारड चालू आहे की नाही ती पाहून मला भल्ली मजा येऊन राहिली. हो, आज आपण जरा यांची थोडी मजा घेऊ, मग तुम्हाला समजेल ना शेवटपर्यंत की मी व्हिडिओचं टायटल असं काऊन दिलं आहे. तर नमस्कार, मी अश्विन अघोर, तुम्ही बघून राहिले Ghanghor. म्हणजे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बाकी सगळ्या हिंदू संघटना राम मंदिरासाठी लढा देऊन राहिल्या, अनेक वर्ष लढा देत होत्या. प्रत्येक निवडणुकीमध्ये जाहीरनामा जो प्रसिद्ध करायचे भारतीय जनता पार्टीवाले, त्याच्यामध्ये राम मंदिर आणि 370 या दोन गोष्टी असायच्या. त्यांची घोषणाच होती, मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे वगैरे. मग हे जे होते लोक, लिब्रांडू लोक, पत्रकार त्यातले खास करून Ravish Kumar, साक्षी जोशी, Afra Khanum Sherwani, सिद्धार्थ वरदराजन, Rajdeep Sardesai, सीमा चिस्ती. बरं, या चिस्ती मॅडमबद्दल तुम्हाला एक गोष्ट माहीत आहे का? यांचे पती कोण आहे माहीत आहे का तुम्हाला सीमा चिस्ती मॅडमचे? सीताराम येचुरी, तेच कम्युनिस्ट पक्षाचे नेते. हां, लिस्ट मोठी लंबी आहे ही या लोकांची. याच्यामध्ये स्टँडअप कॉमेडियन पण आहे. हे सगळे खिल्ली उडवायचे, मंदिर वही बनाएंगे लेकिन तारीख नहीं बताएंगे.
याच्यावरूनच टीका करायचे भाजपवर, संघावर, विश्व हिंदू परिषदेवर. म्हणजे हे जे स्टँडअप कॉमेडियन आहे ना, हे साले फक्त लोकांचं मनोरंजन करून पैसे कमवण्यासाठी राम मंदिराची खिल्ली उडवायचे. यांची लायकी काय? तिथे उभं राहायचं, चार जोक सांगायचे, पैसे कमवायचे, काही बाकी करायची यांची लायकी नाही. त्याच्यामध्ये ते वरुण ग्रोवर, कुणाल कामरा, बाकीचेही खूप होते. असे असे लोक होते का लोक नावही विसरले त्यांचे, कधी गायब झाले काही कोणाला कळलंच नाही. गायब म्हणजे स्टँडअप कॉमेडीच्या फील्डमधनं. तसं गायब म्हणजे तुम्ही काही जास्त वेगळं नका समजू बरं. यांनी काय केलं आयुष्यभर? मोदींवर जोक करायचे, अंबानींवर जोक करायचे, राम मंदिरावर जोक करायचे, पैसे कमवायचे त्याच्यातनं. मग राजकारणी लोकही याच्यावरती टीका करायचे. Congress चे नेते, समाजवादी पार्टी, बहुजन समाज पार्टी, लालू प्रसाद, Mamata Banarjee, Nitish Kumar, सगळे टीका करायचे. त्यांना वाटायचं की बा मंदिर बनवून होणार काय, क्या होगा मंदिर बना के, क्या फायदा होने वाला है लोगों का मंदिर बना के, रोटी थोडी मिलेगी. मग याच्यामध्ये काय झालं, काही म्हणजे दोन एक वर्षांपूर्वी नव सेक्युलर शिल्लक सेना पण त्याच्यामध्ये सामील झाली. बाकी इतर वेळेस सावरकर आमचं दैवत आहे, आमचं हिंदू याव, आमचं हिंदू त्याव, घंटा बडवणारं नाही आहे, शेंडी जाणव्याचं नाही आहे, हाताला काम देणारं हिंदुत्व आहे. किती लोकांना आजपर्यंत यांनी काम दिलं, किती लोकांना यांनी पोटापाण्याला व्यवसायाला लावलं, हे तर तेही नाही सांगू शकणार. आणि कोणी ब्रह्मदेव जरी आला तरी सांगू नाही शकणार. एवढं मोठं कर्तृत्व आहे यांचं. हे लोकही कुदायला लागले याच्यावर पॉलिटिकल मायलेजसाठी. मग एक दिवस तो निकाल आला. सुप्रीम कोर्टाने हिंदूंच्या बाजूनी निकाल दिला. ती जमीन रामललाच्या नावावर केली आणि आता इथे तुम्ही मंदिर बांधू शकता हे क्लिअर झालं. त्याच्यानंतर मंदिर बांधायला सुरुवात झाली. उद्घाटनाची तारीख पण सांगितली सरकारने, 22 जानेवारी 2024. मंदिर वही बनाएंगे ही तो घोषणा होतीच, अब तो तारीख भी बताई थी, इस तारीख को मंदिर खुलेगा लोगों के लिए. मग यांच्या पुन्हा रुदाल्या सुरू झाल्या. मंदिर बांधून काय होणार आहे, नोकऱ्या मिळणार आहे का, गरिबी हटवणार आहे का, काय फायदा होणार आहे लोकांचा? मंदिरपेक्षा तुम्ही हॉस्पिटल बांधा, लायब्ररी बांधा, हॉस्टेल बांधा, कॉलेज बांधा, शाळा बांधा.
हे ज्ञान वाटायला सुरुवात झाली. साक्षी जोशी नावाची एक पत्रकार आहे, ती तर म्हणजे एक नंबर अँटी हिंदू. तिचा एक व्हिडिओ आहे सोशल मीडियावर फिरून राहिला आजकाल तो. त्याच्यात बघा किती त्यांच्या मनात किती राग भरलेला आहे हिंदूंसाठी, रामासाठी. तो व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला सगळं कळेल.
हमको बहुत विश्वास है आपकी पार्टी पे कि आप हमें राम मंदिर बना के देंगे. क्यों नहीं बना रहे? केंद्र में और राज्य में उनकी सरकार होने के बावजूद अगर राम मंदिर नहीं बना पाते हैं, ऑर्डिनेंस पर कुछ नहीं बोल पाते हैं, बिल पर कुछ नहीं बोल पाते हैं, तो फिर ये जरूर लोगों को लगता है कि आस्था नहीं है, सिर्फ 2019 के लिए सब कुछ चल रहा है, इलेक्शन आ रहा है, इसलिए राम मंदिर का शिगुफा छोड़ दिया जाता है. यही एक ऐसी बूटी है जो इलेक्शन में जीत दिलाएगी.
राम मंदिर बन रहा है ना, 20 करोड़ यूं डाल दो, राम मंदिर बन रहा है, सब कुछ आपका सब सही हो जाएगा क्योंकि राम मंदिर बन रहा है. सारे दुख खत्म हो जाएंगे क्योंकि राम मंदिर बन रहा है. महंगाई भी अपने आप ही भगवान कम कर लेंगे. अब राम मंदिर बन रहा है, सब कुछ राम भरोसे. तो प्रधानमंत्री भी राम भरोसे ही रहने वाले हैं. आपको राम जी के दर्शन कराएंगे, जाके दर्शन करो, राम मंदिर बन रहा है.
हे असे अनेक आहे. त्याच्यामध्ये आरफा खानम आहे, त्याच्यामध्ये अजून जो उठतो तो व्हिडिओ करून राहिला. Afra Khanum Sherwani त्यांनी एक मोठं ट्विट केलं की धर्म हे खाजगी गोष्ट आहे, घरातल्या घरात तुम्ही काय धर्माचं करायचं ते करा, पब्लिकली करू नका, सार्वजनिक करायची गोष्ट नाही आहे. आणि या राम मंदिराच्या उद्घाटनाला आणि प्राणप्रतिष्ठेला जायचं नाही असा निर्णय Congress ने घेतला, चांगलं झालं, मी अभिनंदन करते, Congress ने बरोबर केलं, सगळ्यांनी असंच करायला पाहिजे. मग काकू एक गोष्ट सांगा, धर्म जर वैयक्तिक आहे, सार्वजनिक नाही आहे, सार्वजनिकपणे ते दाखवायची गरज नाही आहे, तर मग हीच गोष्ट तुम्ही तुमच्या लोकांना काऊन नाही सांगत? रस्त्यावर, रेल्वे स्टेशनवर, विमानतळावर, चालत्या रेल्वेच्या डब्यांमध्ये लोकांना त्रास देऊन नमाज नाही पडायचा, त्याच्यासाठी मशीद आहे ना, दिवसातनं 5 नाही 10 वेळा जा, मशिदीमध्ये जा, पब्लिक प्लेसवर कशाला नमाज पडून राहिले तुम्ही? आणि जर का नमाज इतकाच महत्त्वाचा आहे तुमच्यासाठी तर प्रवास करू नका. का फरक पडते प्रवास नाही गेला तर तुम्हाला? दिवसातून 5 वेळा लाऊडस्पीकरवरून ओरडू ओरडू धर्माची जाहिरात करू नका. सांगता काय? आहे का इतकी हिंमत तुमच्यामध्ये? यांच्या बुडाला इतकी आग लागली, जळून पार कोळसा झाले, आणि तोच कोळसा यांनी राहुल गांधीला पुरवला स्टोव्हमध्ये टाकून चहा बनवायला.
जशी मंदिराची तारीख जाहीर झाली, देशातले सगळे लिब्रांडू कणारायला लागले. रामचंद्र गुहा आणि सोशल मीडियावरती जे स्वतःला पुरोगामी म्हणवतात ते लोक, म्हणजे इथे महाराष्ट्रामध्ये खूप आहे जे अचानक रातोरात कोळसा बनवायला लागले. इथले लिब्रांडू पत्रकार, माजी पत्रकार, म्हणजे या ज्या लोकांनी आपली निष्ठा ठाकरे, पवार आणि गांधी कुटुंबाच्या पायाशी वाहिली आहे, सोशल मीडियावरती नुसते रडारड करून राहिले. माझा देश, माझा देश मेला, जो आम्ही बघितला होता वर्षानुवर्ष, सगळे इथे चांगले राहायचे, हार्मनी होती, गुण्यागोविंदानी राहायचे, तो देश मेला, लोकशाही गेली, संविधान मेलं. हे सगळे लोक त्यांच्या शेपटीवर पाय दिल्यासारखे भुंकायला लागले. म्हणजे लोकांना नोकऱ्या द्या, खायला अन्न द्या, राहायला घरं द्या, मंदिर का बांधून राहिले? हा भगवा उन्माद आहे. रस्त्या रस्त्यावर भगवे झेंडे घेऊन लोक उतरले आहे आणि ते धिंगाणे घालून राहिले. हे आम्ही खपवून घेणार नाही. याच्यामध्ये सगळ्यात आघाडीवर होते माजी पत्रकार संपादक Nikhil Wagle. त्यांना इतकी चिंता वाटून राहिली ना भारताची का काय विचार. त्यांनाही चिंता वाटून राहिली, त्यांच्या आईलाही चिंता वाटून राहिली. आता कसं होणार या देशाचं, कसं होणार आपल्या समाजाचं. तिकडे तो Ravish Kumar, रवीश कुमारही म्हणतात काही जण त्याला, तो आपला रटाळ भाषेत व्हिडिओ बोलणारा व्हिडिओमध्ये त्यांनी काय केलं, त्यांनी काढली आपली गाडी आणि निघाला दिल्लीच्या रस्त्यांवर. अभी हम दिल्ली के सड़कों पे घूम रहे हैं, जहाँ तहाँ देखिए भीड़ लगी हुई है. ये वही भीड़ है जो राम मंदिर बनने से इसमें उत्साह आ गया है और ये हर जगह अपने भगवे झंडे लेकर लोगों में दहशत फैला रहे हैं. ये जाके अल्पसंख्यक माइनॉरिटी के लोगों को डरा रहे हैं. क्या मंदिर की जगह स्कूल नहीं बन सकती थी? क्या मंदिर की जगह कोई अस्पताल नहीं बन सकता था? क्या मंदिर बनाने की जगह लोगों को रोजगार नहीं दिया जा सकता था? मेरे पास गाड़ी है, मैं गाड़ी में घूम रहा हूँ, मेरे पास कैमरामैन है, वो शूटिंग कर रहा है. अरे काका, कसं सांगावं तुम्हाला आता, अयोध्येमध्ये मंदिर झालं ना, त्याच्यामुळे 1000 कोटी रुपयांचा बिझनेस होणार आहे असे एस्टिमेट आहे. त्याच्यामुळे किती लोकांना फायदा होणार आहे याचा हिशोब तुम्हीच लावा.
म्हणजे चाचा चौधरी आहे ना सोशल मीडियावरचे, जे प्रत्येक गोष्टीत मला सगळ्यातलं सगळं कळते, मंडळाचे अध्यक्ष. तो चाचा चौधरी, दिमाग चलाओ, कंप्यूटर से भी तेज चलता ना दिमाग चलाओ और हिसाब लगाओ. किती लोकांना रोजगार मिळणार आहे. 2 दिवसात अयोध्येच्या मंदिरामध्ये 5 लाख लोक आले दर्शन करायला. त्या मंदिराची दानपेटी एका दिवसात भरून गेली. या मंदिरांनी हजारो लोकांना नोकऱ्या दिल्या, हजारो लोकांचे बिझनेसेस चालू झाले. त्याच्यामध्ये हॉटेल्स आहेत, ट्रान्सपोर्टवाले आहे. हॉटेल म्हणजे जिथे लोक राहतील, खोल्या घेऊन राहतील अयोध्येला आल्यावर, टॅक्सी भाड्याने घेतील. आता फक्त अयोध्येला आले तर फक्त अयोध्या बघूनच जाणार आहे का? आजूबाजूच्याही गोष्टी बघतील. तर हॉटेलचा बिझनेस तिथे चालेल, इटरीज चालतील, रस्त्या रस्त्यावरती गाड्या, समोसे, कचोरी याच्या गाड्या चालतील. कचोरी म्हणजे खायची कचोरी, तुम्ही एकदम ते भलते सलते विचार नका करत जाऊ. हो, मला माहीत आहे काय येऊन राहिलं तुमच्या डोक्यात, पण ते तसं नाही आहे. कचोरी म्हणजे खायची कचोरी. खानावळी, पूजेचं साहित्य विकणारे लोक, फुलांची दुकानं, नारळ, हे ते सगळं, सगळ्यांचा व्यवसाय चालणार आहे. या सगळ्यांचे बिझनेसेस, या सगळ्यांचे व्यवसाय खूप जोरात चालणार आहे आणि चालूही झाले आहे ऑलरेडी. पण यांना हे दिसणार नाही, कारण हे घोड्यासारखी झापड लावून बसले आहे. यांना फक्त एकच काम, भाजपला शिव्या द्यायच्या, हिंदूंना शिव्या द्यायच्या. बरं, शिव्या द्यायच्या नादामध्ये काय काय बोलतात काही समजत यांचं यांना तरी समजते का माहीत नाही. तर कम्प्युटरचे तेज दिमाग चाचा चौधरी उन्मादी ट्रॅफिकमध्ये, उन्मादी भगव्या ट्रॅफिकमध्ये पुण्याच्या नगर रोडवरून बालगंधर्वला 15 मिनिटात पोचते माणूस. राजे पूर्ण रस्ता मन रिकामा राहिला तरी नाही पोचत, ट्रॅफिकमध्ये कोणी पोचते? काही जे मनात येईल ते ठोकून द्यायचं, आपला पार्श्वभाग जाळून घ्यायचा आणि टनानी कोळसा काढायचा, एवढंच काम करू राहिले. आणि तो कोळसा कोण वापरून राहिला हे मी सांगायची गरज आहे का? सांगितलं मी ऑलरेडी तुम्हाला. तर या आहे आपल्या देशातल्या नवीन कोळशाच्या खाणी, जे पार्श्वभाग जाळू जाळू पार कोळसा होऊन राहिला यांचा. मित्रांनो, आता इथेच थांबतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिचितांसोबत शेअर करा आणि Ghanghor चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.